SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक नोकर भरतीसाठी संस्थेची निवड करताना विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांची मान्यता घेतलेली नाही, याचा खुलासा सहकार मंत्री सहकार आयुक्त यांनी त्वरित करावा, अन्यथा आंदोलनाचा स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं इशारा. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक SANGLI यांना मागील नोकर भरतीसाठी सहकार आयुक्त आणि निबंधक पुणे यांनी आठ सप्टेंबर दोन हजार सोळा या पत्राने सत्तावीस तांत्रिक पदे, चारशे सात लिपिक पदे, एकतीस शिपाई पदे यासाठी मंजुरी दिली. मात्र SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेने नोकर भरतीसाठी संस्थेची निवड करताना विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांची मान्यता घेतलेली नाही. तसेच नोकर भरतीची प्रक्रिया राबवताना प्राप्त झालेले अर्ज किती लेखी परीक्षा पात्र अर्ज किती मुलाखतीस किती अर्ज पात्र ठरले, समिती कशी गठीत केली, गुणवत्ता यादी कशी प्रसिद्ध केली याचीही मान्यता विभागीय निबंधक कोल्हापूर यांच्याकडून SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे नोकर भरतीसाठी वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंध संस्था पुणे यांच्याशी बँकेची चर्चा झाली होती. तसेच SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक आणि संबंधित संस्था यांच्याशी एम ओ यू ही करण्यात आलेला होता. मात्र SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेने तो रद्द केला. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेने वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंध संस्था पुणे या नामांकित संस्थेचे करार रद्द करून नोंदणीकृत नसलेल्या Maharashtra institute of hardware limited Amravati या कंपनीशी नोकर भरतीसाठी करार केला. मागील नोकर भरतीच्या अनुषंगाने तक्रारी आल्यानंतर चौकशी समितीने सदर कंपनीकडे आणि बँकेकडे नोकर भरतीच्या अनुषंगाने कागदपत्रांची मागणी केलेली असता कंपनीने आणि SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेने कागदपत्र देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली. ही गंभीर बाब असून सदर कंपनीवर आणि बँक बँकेच्या अधिकाऱ्यांवर चौकशी समितीने याबाबतीत गुन्हे दाखल करणे अपेक्षित होते. मागील नोकर भरतीचा हा गंभीर मुद्दा प्रशासकीय अहवालामध्ये सविस्तर मांडलेला असताना त्र्याऐंशीच्या अहवालामध्ये तो आलेला नाही. तसेच अठ्ठ्याऐंशीच्या अहवालामध्ये नोकर भरतीचा मुद्दा नाही. ही बाब गंभीर असून अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीमध्ये नोकर भरतीचा मुद्दा समावेश झाला पाहिजे, त्याची कसून चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सहकार मंत्री यांना निवेदन दिलेलं आहे.
SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक SANGLI यांना सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी आठ सप्टेंबर दोन हजार सोळी सोळा रोजीच्या पत्राने सत्तावीस तांत्रिक पदे, चारशे सात क्लार्कची पदे व एकतीस शिपाईची पदे यासाठी मान्यता दिलेली होती. मात्र बँकेने नोकर भरतीसाठी कंपनीची नियुक्ती करताना विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांची मान्यता घेतलेली नाही. तसेच संपूर्ण नोकर भरतीच्या प्रक्रियेची कोणतीही माहिती विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांना पुरवलेली नाही. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीसाठी वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंध संस्था पुणे व SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक SANGLI यांच्यामध्ये करार झालेला होता. मात्र बँकेने तो रद्द केला व त्याच्याऐवजी Maharashtra Institute of Hardware and Software Technology Private Limited Amravati या कंपनीची नेमणूक केली. चौकशी समितीने सदर कंपनीस नोकर भरतीच्या संदर्भात चौकशीस बोलवले असताना कंपनीचे कोणतेही प्रतिनिधी उपस्थित राहिलेले नाहीत. तसेच चौकशी समितीने मागितलेली कोणतीही कागदपत्रे कंपनीने दिलेले नाहीत. तसेच बँकेनेही नोकर भरती संदर्भातील कागदपत्र देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केलेली आहे. हे सर्व मुद्दे प्रशासकीय अहवालात नमूद करण्यात आलेले आहेत. मात्र त्र्याऐंशीच्या अहवालामध्ये व अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीमध्ये या नोकर भरतीचा समावेश नाही. माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व सहकार मंत्री यांना विनंती आहे की मागील नोकर मु भरतीचा मुद्दा हा गंभीर असून त्याचा समावेश हा कलम अठ्ठ्याऐंशीमध्ये घेऊन त्याची चौकशी झाली पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.